तर पालघरमध्ये मालगाडी रुळावरून घसरली आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा रेल्वे सेवा विस्कळीत आहे. डहाणू ते Virar रेल्वे सेवा पूर्णपणे ठप्प आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यांसह लोकल सेवेला या अपघाताचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. तर Virar रेल्वे स्थानकातून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
ट्रेन जर पालघरपर्यंत बंद आहे तर कमी पालघरच्या पुढे तरी Virar पर्यंत चालू ठेवली पाहिजे होती. पण कोणत्याही आम्हाला कोणीही असा जाब जबाब दिला नाही. आम्हाला सांगितले की सरळ तुम्ही दुसरा पर्यायी मार्ग रस्ता शोधा. नंतर आम्ही सव्वा नऊ पर्यंत प्लॅटफॉर्मला उभा असताना आम्हाला एक शताब्दी म्हणून येणारे म्हणून सांगितले. शताब्दीमध्ये सगळ्यांना भरलं त्यांनी आणि रात्री बारा वाजता Virar ला आणून सोडलं. पण रात्री पण आम्हाला सांगितलं की सकाळी तुम्हाला कामाला जायला प्रॉब्लेम आहे, सकाळी येऊ नका.
आता कोणत्या दिवशी काय काय
आज अडचण आहे की सकाळी आम्ही सव्वा पासून इथं उभा आहे.
मी सध्या Virar रेल्वे स्थानकामध्ये उभा आहे आणि पालघर जवळ जो मालगाडीचा अपघात झाला होता
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यानंतर संपूर्ण रेल्वे सेवा विस्कळीत झालेली पाहायला मिळते. मी Virar रेल्वे स्थानकातली दृश्य दाखवतोय. अनेक प्रवासी आहेत ते ट्रेनसाठी तात्काळ उभे आहेत. जे पालघर लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्यांना याचा मोठा कुठे फटका बसलेला पाहायला मिळतोय. खरं तर संपूर्ण डहाणू ते Virar पर्यंतची जी रेल्वे सेवा आहे ती विस्कळीत झालेली पाहायला मिळते. संपूर्ण बंदच आहे असंच म्हणावं लागेल. Virar पासून चर्चगेट पर्यंतचे जे लोकल्स आहेत त्या चालू आहेत. आता ही आपण आलेली ट्रेन पाहतोय, देहरादून एक्सप्रेस आहे. जवळपास या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत या सर्व स्थानकांवरती थांबवल्या जात आहेत, त्यामुळे प्रवाशांना कुठेतरी दिलासा मिळतोय. मात्र जे रोज या मार्गावरून प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना कुठेतरी अनेक तासन तास अटकत राहावं लागतंय. तर तर संध्याकाळनंतर जो अपघात झाला होता तो कुठेतरी उशिरापर्यंत तरी पूर्ण होईल, दुरुस्त होईल अशी आशा होती. त्यामुळे आज सकाळपासून हे प्रवासी आहेत ते पुन्हा आपल्या रेल्वे प्रवासासाठी आले होते. मात्र खरी परिस्थिती पाहिली तर संपूर्ण सेवा विस्कळीत असल्याने त्यांना फटका पाहायला मिळतोय. खरं तर या दुरुस्तीचं काम कधीपर्यंत सुरू होणार आहे याच्या सूचना रेल्वे प्रशासनाने दिलेल्या नाहीयेत, त्यामुळे प्रवाशांना अजून बराच वेळ तात्काळात राहावं लागणार आहे.